Navi Mumbai police दलाच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात अनेक गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलं असून गुन्हे उघडकीच्या प्रमाणात 3 टक्क्यांनी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून वार्षिक पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये 2023 ते 2024मध्ये घडलेल्या गुन्ह्यांचा तपशील आणि उघडकीस आलेले गुन्हे, जप्त केलेली मालमत्ता, इतर बाबींविषयी अधिकृत माहिती देण्यात आली आहे. दरम्यान 2023मध्ये 6656 गुन्हे दाखल होते. त्यापैकी 4893 गुन्हे उघडकीस आले आहेत. तर 2024 वर्षामध्ये 7369 गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी 5677 गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यामुळे 2023च्या तुलनेमध्ये सन 2024मध्ये पोलिसांमार्फत गुन्हे उघडकीच्या प्रमाणात 3% वाढ झालेली पाहायला मिळत आहे. दरम्यान Navi Mumbai परिसरात गुन्हेगारांची संख्या जरी वाढली असली तरी पोलिसांमार्फत कारवाईचे प्रमाण देखील वाढल्याचे पाहायला मिळत आहे.
सो आपण सर्व शाळा कॉलेजेसच्या प्रिन्सिपल्सला आणि तिथल्या फिजिकल एज्युकेशन टीचर्स आणि यांना सुद्धा आपण आपल्या ग्रुपमध्ये घेतलेलं आहे. आम्ही सातत्याने अनॉनिमिटीच्या धर्तीवर त्यांना रिक्वेस्ट करत असतो, विनंती करत असतो. आमच्या ज्या कारवाया सुरू असतातच, पण त्यांनाही आम्ही अपील करत असतो की आपल्याला जर आपल्या शाळेच्या आजूबाजूला कुठल्या टपरीवर किंवा कुठल्या व्यक्तीद्वारे कुठल्याही स्वरूपाचं नार्कोटिक्स किंवा इव्हन गुटखा, टोबॅको, कॉटपाच्या ज्या अंतर्गत विषय येतात त्या संदर्भातले काही विषय जर असतील, आपल्याला जर तसे निदर्शनास आले तर ते कृपया करून आम्हाला कळवावं, जेणेकरून सेंट्रली सुद्धा we can force our police station to take action on.
Sir, कोर्टचा कार्यक्रम झाला, तो एकदम निर्विघ्न पार पडला.
आपल्याला याची बाय अँड लार्ज जाणीव आहे की Mumbai मध्ये स्पेसेसच्या रेस्ट्रिक्शन्समुळे असे काही इंटरनॅशनल इव्हेंट्स साठी Navi Mumbai कडे त्यांची धाव असते. परंतु DY Patil स्टेडियमच्या परिसरामध्ये सुद्धा पार्किंग ही मुबलक नसतानाही अशा प्रकारचा इंटरनॅशनल इव्हेंट हा आपण जर कंडक्ट करण्याची असमर्थता व्यक्त केली तर तो इतर शहरांमध्ये चालला जाईल आणि हमेशा ये जद्दोजहद रहती है कि जहां पर भी क्रिमिनल्स है, डिफरेंट टाइप ऑफ क्रिमिनल्स है, इनके आगे दो कदम हम रहने की कोशिश करते हैं. हम प्रिवेंशन पे ज्यादा फोकस करते हैं to make our Navi Mumbai Police Commissionerate area completely safe and secure for all the citizens staying in Navi Mumbai and all the people coming here to work or passing through Navi Mumbai.
Navi Mumbai के नागरिकों
नागरिकों को हम यही संदेश देंगे कि navimumbaipolice 24 घंटा आपके सर्विस के लिए, आपकी सेवा के लिए यहाँ पर मौजूद है. आप कृपया करके navimumbaipolice के साथ काम करें और अपना एरिया सिक्योर करने में हेल्प करें. सो बेसिकली काय आहे, आपण ड्रिंकिंग जे आहे हे आपण प्रिव्हेंट करू शकत नाही. आपला पर्पज हा आहे की ड्रिंकिंग जर आपण केलेलं आहे, जर आपण दारूच्या अंमलाखाली आहात, तर आपण कृपया करून गाडी चालवू नये, जेणेकरून आपला स्वतःचा जीव धोक्यात होणार नाही आणि इतर जे रोड युजर्स आहेत त्यांचा जीव सुद्धा धोक्यात जाणार नाही. आणि याचं इफेक्टिव्ह अंमलबजावणी करण्यासाठी आपण आपला ट्रॅफिक पोलीस हे सातत्याने कार्यरत असतं. आणि आपण जर बघितलं तर ड्रंक अँड ड्राईव्ह बद्दल सुद्धा आपण खूप केसेस केलेल्या आहेत आणि लोकांपर्यंत हे प्रबोधन सुद्धा करत असतो आणि एन्फोर्समेंट सुद्धा करत असतो, जेणेकरून कोणीही दारूच्या अंमलाखाली गाडी चालवू नये. त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई केलेल्या आहे. ज्या आस्थापना विहित दिलेल्या कालमर्यादेच्या बाहेर काम करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर सुद्धा आपण सातत्याने केसेस करत असतो. एरियामध्ये JNPT सारखं देशातलं सर्वात महत्वाचं प्रमुख बंदर आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आयात निर्यात आपल्या इथून होत असते. पूर्ण देशांतर्गत मुवमेंट इथून ट्रक्स आणि ट्रेलर्सची आपल्या एरियातून होत असते. ती जशी बिझनेसच्या दृष्टिकोनातून फ्लरिशिंग, आपल्या इकॉनॉमीच्या फ्लरिशमेंटसाठी ती जशी महत्वाची आहे, तशीच ज्या लोकल गावांमधून ही मुवमेंट होत असते त्या गावकऱ्यांचे सुद्धा आपले आपले हक्क आहेत आणि रोड युसेजचे आपले आपले अधिकार आहेत. त्या सर्वांचा तालमेल करून जेणेकरून आपल्या आयात निर्यातीवर पण इम्पॅक्ट होऊ नये, ऍट the same time जीविताचा धोका कुठे निर्माण होऊ नये गावकऱ्यांचा आणि इतर रोड युजर्सचा, त्यासाठी ट्रॅफिक पोलीस सुद्धा सतत कार्यरत असते. आणि आपल्याला DCP traffic कडून स्टॅटिस्टिक्स सुद्धा आपण देऊ. आपले प्रबोधन सुद्धा चालू असतं. ऍट the same time त्यांच्या अडचणी समजून त्यांच्याकडून ज्या अप्रोप्रिएट उपाययोजना आहेत त्यांच्या असोसिएशन्सला भेटून बरेचसे बाहेरच्या राज्यांमधले हे ट्रेलर्स आणि वाहतूकदार असतात त्यांच्याशी सुद्धा सातत्य मानत नाही. अनेक गावांमध्ये सायबर क्रिमिनल विलेजेस हब्स असे झालेले आहेत, काही देशामध्ये आहेत, काही देशाबाहेर सुद्धा आहेत. तर त्याला जी एफर्ट्स जी लागतात, जे सोर्सेस, रिसोर्सेस आणि ह्या गोष्टी ज्या लागतात त्याला वेळचा खूप मोठी मर्यादा येते. आणि I would not say technology is a handicap, पण टेक्नॉलॉजिकली सुद्धा पोहोचण्याचे क्लिष्टता खूप जास्त असतं. म्हणून सर्वात इझी आहे की आपण नागरिकांना प्रेस, मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून अलर्ट करावं, अवेअर करावं, जेणेकरून त्यांनी मुळात अशा स्वरूपाच्या प्रलोभनांना बळी पडू नये.
त्यामध्ये सर आपली आताच एक मोठी अचिव्हमेंट आहे. आपण
म्हटलं तर गेल्या 2 वर्षभरात जवळजवळ 6 मेजर रेड झालेले आहेत. आपण बघितलं की आपण जे नॉर्मल आता जे बघतो आहे सर्वसामान्य एरियामध्ये जर आपण फिरलात तर आफ्रिकन नॅशनल्स जी आहेत, जी इथे दुसऱ्या विजावर, दुसऱ्या पर्पजसाठी आलेले, बिझनेसवर किंवा एज्युकेशनसाठी किंवा मेडिकलसाठी किंवा टुरिस्टसाठी जे आलेले आहेत, ते अनफॉर्च्युनेटली त्याच्यातले बरेच लोक हे नार्कोटिक्स ट्रेडमध्ये इंडल्ज करत आहेत आणि ह्या लोकांचा सुळसुळाट नवी Mumbai मध्ये पण होता. गेल्या 2 वर्षभरामध्ये 6 मेजर रेड्स केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण बघाल स्टॅटिस्टिक्स पण आता शेअर केलं, जवळजवळ 1200 ह्या आफ्रिकन नॅशनल्सला आपण देशाबाहेर, 1200 लोकांना आपण देशाबाहेर घालवलेलं आहे.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.